Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि जो तुम्हाला आवाज येत आहे, आमच्या गावात तुकाराम गाथाचं पारायण आहे, तर ते वाचन चालू आहे, तर त्याचा आवाज आहे. अगोदर सप्ताह बसला त्याच्या ज्ञानेश्वरी पारायणचं वाचन होतं, आता तुकाराम गाथाचं पारायण आहे, ते वाचन चालू आहे तुकाराम गाथाचं. आपल्याला खूप दिवसाचं आम्ही वावरात गेलो नव्हतो, तर आता जाणार आहोत आम्ही वावरात. आम्ही वावरात आलेलो आहे आणि वावरं पहा तुम्ही, एवढ्या पराठ्या फुटलेल्या आहे, पूर्ण कापूस फुटलेला आहे, पण <laughs> कापूस झाले बायाने सापडून राहिले. कोणतंही वावर पहा तुम्ही, सगळे इकडलंही वावर बघा, पूर्ण फुटलेला आहे कापूस, पांढरं झालेलं आहे पराठ्या. आणि याचाले वावरात बायाने सापडून राहिले. समोर आहे आमचं वावर, पूर्ण पांढरं झाले वावर.
गोण्या घेतो ना.
अनु कुठे चालली?
फेरी मारला.
अनुले सर रस्ते पाठा सर्व. अनु तिकडून आहे का रस्ता? कुठे आहे तुम्हाला दिसून नाही राहिली.
आणि ते असते पाणी घ्या ना बाय.
त्याच्यात इथं harbhara निघालेला आहे. पानं पण सगळे वावरं फुटेलच ना, है ना, कुठेही पांढरेच दिसून राहिले पराठे. तर आम्ही आता वावरात पोचलेलो आहोत आणि इथं harbhara दिसून राहिला तुम्हाला harbhara. तर आता मी याचं तोडणार आहे घोयना, म्हणजे आम्ही या हरभऱ्याचे जे वरचे शेंडे आहेत ते तोडतो, त्यालाच आम्ही घोयना म्हणतो. आणि तो तव्यावर केला की एक मस्त खायला खूप चांगला लागतो. तर मी तुम्हाला तोडून दाखवते कसा तोडतो तो. अनु मंकी कुठे आहे? तिकडे झाडावर मस्त वानर बसलेले आहे. मंकी काय खाते? मंकी
पाला खाते पाला.
पाना खाते पाना.
आहे ना, मंकी पिल्लू पाय ना, पिल्लू
पिल्लू जाती है.
कुठे आहे अनु मंकी?
संभारी आहे, संभारी.
तर हरभऱ्याच्या वावरात आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही तोडणार आहोत घोयना. तर त्याच्यासाठी मी इकडे तोडून राहिले, शेंडे शेंडे तोडायचे त्याचे. आणि हरभऱ्याला एवढा खार आहे ना, पूर्ण हात असे आंबट झाले होते. आणि त्या खारामुळे काय होते, आपले हात आणि पायसुद्धा उलू शकतात. आणि अनुला म्हटलं मंदा मंदात करू नको, तरी ते झोरा घेऊन माझ्या मागे मागे होतीस. तर मी आता इथं घोयना खोळत आहे.
आणि त्याला खार असतो तेव्हाच घोयना करायला चांगला लागतो, नाहीतर मग त्याला खार नसला तो पानचटला म्हणजे फिका फिका लागतो. आणि जर खार असला ना तर खायला खूप चांगला लागतो. काही तर बाया वावरात येतात ना, तर वावरात तसं हातावर चोळून त्याच्यात थोडंसं चटणी मीठ टाकलं ना तरीसुद्धा खायला चांगला लागतो, कारण तो आंबट असतो आणि चांगला लागतो फ्रेश. आणि घरी तयार केला तोही चांगला लागतो. तर आता मी इथं तोडून घेणार अगोदर आणि तो थोडा चिमते लवकर, तर म्हणून जास्तच तोडायचा. आणि मी कसा तोडते मी तुम्हाला दाखवते. पूर्ण शेंडे घ्यायचे, शेंडे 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 तोडायचे, वरचे भाग फक्त, जास्त नाही घ्यायचं, झाड खालचं चांगलं नाही लागत. तर बघा असा मी तोडलेला आहे. असे शेंडे तोडून घ्यायचे, यालाच आम्ही घोयना म्हणतो. आणि जर घेऊन फिरत आहे, तिला म्हटलं टाक, तर ते काही टाकून <laughs> नाही आहे.
मला टाको, मला टाको, मला टाको ना.
एवढा तोडला. अनु असं तोडलं तुला येते का तोडता?
हा.
तोड बरं, असं तोडला ना अनु ना, अनु दाखव.
अरे अरे अरे.
अनु नाही तोडला काही. अरे फेकून कर दिला. आपण घेऊन आपल्यासोबत. चला चला आता बस झालं. तर आमचा घोयना जो आहे तो मी घेतलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता घरी चाललेला वावरातून. तर दिवस पहा मावलेला आहे, कसं दिसते गाव. इकडे पहा आभाळ कसं झालेलं आहे. अनु चालली समोर समोर. अनु अनु कुठे आहे? दिसून नाही राहिली. अनु कुठे चालली?
ते खाली चालली.
अरे बापा, आता घरी जायचं आहे काय? कोणता आहे रस्ता? मला येऊ दे ना. चल, कोणता आहे रस्ता?
नाटा.
इकडून जायचं आहे काय? चल मग पटपट मला रस्ता दाखव. हां, तुझ्या मागं येऊ का मी? अनु रस्ता दाखवते, अनुच्या मागं मागं चला. हां, आपल्याला रस्ता माहीत नाही. अनु थांबा, मला येऊ दे. चल.